पंढरीचं महात्म्यामध्ये पुंडलिकाचं वर्णन केलं आहे. हे साधू संतांचं मत असं आहे की देव स्वतः येऊन उभा राहिला काय पुंडलिकांच्या भक्तीला उभा राहिला, या दोन्हीचा अर्थ साधू संतांना समजण्या इतका नव्हताच आणि तो त्याची समजही कळायला कठीण आहे. साधू संत म्हणजे कोण, तर ज्ञानी, कीर्तनकार, ग्रंथकार हे नव्हत. ज्यांनी परमात्म्याचं ज्ञान लिहिलंय हे जे ग्रंथ आहेत हेच साधू संत आहेत. साधू संत याचा अर्थ काय होतो, साधू या मार्गाने झालेली ज्ञानप्राप्ती आणि संसारिक मार्गाने ज्ञानप्राप्ती त्याचा संत असा अर्थ होतो. आपण कुठल्या जाग्यावर आहे हे आपण आधी पहिलं ओळख झाली पाहिजे आपल्याला. आपण जाग्यावर संसारिक आहे काय साधू आहे. मग संसारिकाचा साधू होऊ शकतो, खरं साधूचा संसारिक होत नाही. हे पहिलं वाक्य गहन आहे कळायला. आणि आपण ज्या मार्गात आहो ते संसारी मार्ग आहे, हे प्रत्येकाने आपल्याला ध्यानात ठेवलं पाहिजे. पुंडलिक हा भक्त, पुंडलिक हा भक्त आघात आहे. पुंडलिकासाठी परब्रह्म अवतीर्ण झालं. अवतीर्ण झालं याचा अर्थ ह्योही कठीण आहे कळायला. खरं पुंडलिकाला बोलवले की देव स्वतःहून उभा राहिला हे पण कळायला कठीण आहे. तर पुंडलिकाने भक्ती केली आणि भक्तीच्या आधारे भक्तीमध्ये देव बांधला आणि त्या टायमाला या भक्तीच्या बांधण्यातनं देवाला तिथं सुटका झाली नाही, हा त्याचा अर्थ आहे. म्हणजे पुंडलिकाने देवाला बोलवून घेतला, देव आपल्या मनात आला नाही. हे सर्व भक्तांनी आधी समजलं पाहिजे की देव आपोआप पंढरीत आलेला नाही आहे आणि तो पंढरीत जो आला तो पुंडलिकाच्या भक्तीमुळे आला. हे भक्ताचं ब्रीदवाक्य हे असं आहे की आई वडिलाची सेवा, आई वडिलाची सेवा पुंडलिकाने केली, हीच त्याची भक्ती आणि हीच श्रेष्ठ भक्ती आहे. त्याचा अनुमान हा तुम्हाला मी तुमच्या पुढे मरणातून सुटका कशी होते याच्या आधारे संतांच्या चरणातून तुम्हाला सांगत आहे. असे आहे की माऊलींचं मत आहे, मरणार नव समाजा पासून न निघती ओजा भूत व्यक्ती. आता भूत व्यक्ती म्हणजे ह्यो पण विचार समाजाला करण्या इतका नाही. भूत म्हणजे काय? आता उतारा टाकायची जी भूत आहे त्याचं नाव भूत आहे आणि पंढरीचं भूत हे त्या भूताच्या नावाचंच आहे, त्या भूताचं नाव तेच आहे आणि ह्याही भूताचं नाव तेच आहे. त्याच्यामुळे भूत म्हणजे कळायला अवघड आहे. आता दुसरं भूत कुठं आहे तर आपल्या मानव बसलेलं भूत आहे, म्हणजे ते आपलं शरीर. आपलं शरीर हे आपलं भूत आहे, हे ज्याचं त्याला ओळखता आलेलं नाही आणि ते भूत म्हणजे कसं आहे हे ते जाणता पण आलेलं. ते असं भूत आहे की आपल्या देहाचं भूत आपल्याला काढता आलं पाहिजे. हा त्याचा मरणाचा आणि जन्माचा मार्ग आहे. जन्म मरण, आपलं भूत आपल्या मानवलं काढायचं झालं तर हे आपला आत्मा काळाच्या ताब्यात जाणार आहे. हे पहिलं इथं निश्चित झालं पाहिजे. हे ज्ञान आधी कळलं पाहिजे भक्ताला. आपण काळाच्या तोंडात जाणार आहे आणि काळाच्या तोंडातून जर बाहेर पडायचं झालं तर भगवंत भेटीशिवाय साधन ठेवलेलं नाही. हे साधू संतांचं वचन आहे.